आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा सदैव आमच्या सोबत.
महात्मा ज्योतिबा फुले यांचा. बाबासाहेब देशमुख यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण होताना दिसतो आहे. पवित्र अशा या ठिकाणी साक्षीनं आज आपला हा दोन दोनच्या रांगा करत आपण या ठिकाणी इथून जाणार आहोत. महिला भगिनी या ठिकाणी समोर असतील, एका एका हाताचं अंतर ठेवून बौद्ध धर्माच्या विचाराचा जो संस्कार आहे, जो आदर्श आहे, तो तमाम सांगोलकरांना या ठिकाणी तो मिळावा अशा पद्धतीच्या विचारानं आपण ही रॅली या ठिकाणी आता आपण घेऊन जाणार आहोत.
कुणीही गोंधळ करणार नाही.
गोंधळ गडबड कुणीही करणार.